नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आगामी लोकसभा निवडणूक आणि काही राज्यातील विधानसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केले आहे. पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या मतदारांसाठी तसंच चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक अपंगत्व असलेल्या दिव्यांगांसाठी घरातून मतदानाची सुविधा उपलब्ध. स्वयंसेवक, व्हीलचेअर आणि वाहतूक सुविधा उपलब्ध करणार. निवडणूक आयोगाकडे एक पॉईंट आठ कोटी नवमतदारांची नोंदणी, वीस ते एकोणतीस वयोगटातील एकोणीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी तरुण मतदार. निवडणूक आयोगाकडे सत्त्याण्णव कोटी मतदारांची नोंदणी, एक पॉईंट पाच कोटी मतदान अधिकारी आणि दहा पॉईंट पाच लाख मतदान केंद्रांसह भारत लोकशाहीच्या उत्सवासाठी सज्ज, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांचं वक्तव्य. पर्यावरणाच्या दृष्टीने शाश्वत निवडणुकांसाठी निवडणूक आयोग संवेदनशील एकदाच वापरण्यायोग्य प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी प्रयत्न आणि निवडणूक प्रक्रियेत पर्यावरणपूरक पद्धतींना प्रोत्साहन देणार. मतदार यादीतील महिला मतदारांच्या नोंदणीची संख्या वाढली. यंदाच्या निवडणुकीत पंच्याऐंशी लाखाहून अधिक महिला नवमतदार मतदान करणार. मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका आयोजित करण्यातील आव्हानांना मात करण्यासाठी E C I S V E E P कडून विविध उपाययोजना. बळ, पैसा, चुकीची माहिती आणि आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन या चार आव्हानांना मात करण्यासाठी ई सी आय वचनबद्ध. खोट्या बातम्या निर्माण करणाऱ्यांवर सध्याच्या कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल, निवडणूक आयोग. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.